तर H M P V या व्हायरसनं सध्या महाराष्ट्रात देखील शिरकाव केलाय. याच पार्श्वभूमीवर वर्षा गायकवाड यांनी मुख्यमंत्री त्याचबरोबर आरोग्यमंत्री यांना आता H M P V संदर्भातलं पत्र दिल्याची माहिती सध्या समोर येते. मुख्यमंत्री Devendra Fadnavis, आरोग्यमंत्री आणि केंद्र सरकारला देखील वर्षा गायकवाड यांनी H M P V संसर्गा संदर्भातलं पत्र दिल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे मोठी बातमी सध्या समोर येते. वर्षा गायकवाड यांनी H M P V संदर्भात आता केंद्र सरकार, आरोग्यमंत्री त्याचबरोबर मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंना पत्र दिलंय. H M P V virus हा सध्या यानं महाराष्ट्रात देखील शिरकाव केलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातल्या अनेक आरोग्य यंत्रणा या अलर्ट मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. याच पार्श्वभूमीवर आता Congress नेत्या वर्षा गायकवाड यांनी देखील H M P V संदर्भात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांना पत्र दिलंय. त्याचबरोबर आरोग्यमंत्री, केंद्र सरकारला देखील वर्षा गायकवाड यांनी H M P V virus संदर्भातलं पत्र जारी केल्याची माहिती सध्या समोर येते. तर H M P V virus हा सध्या महाराष्ट्रात देखील दाखल झालाय. चीनमध्ये ज्या H M P V व्हायरसनं सध्या धुमाकूळ घातलाय, हाच H M P V virus सध्या यानं महाराष्ट्रात देखील शिरकाव केलाय आणि याच H M P V virus संदर्भात आता खबरदारी घेण्याचं आवाहन देखील मुख्यमंत्र्यांसोबतच महाराष्ट्र सरकारनं देखील केलंय आणि याच पार्श्वभूमीवर आता Congress नेत्या वर्षा गायकवाड यांनी पत्र दिलंय.